आता मित्र म्हटलं की भांडण आलं, मित्र म्हटलं की प्रेम आलं, मित्र म्हटलं की हक्काने रागवणं आलं आणि मित्र म्हटलं की अख्खं आयुष्य आलं. कारण या मित्रांशिवाय आपली संपूर्ण जिंदगी बेचव आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अन्नपदार्थामध्ये जर का मीठ नसेल तर जशी त्या अन्नाची चव लागते तशीच परिस्थिती आज आपल्या आयुष्यामध्ये मित्र नसतील तर आपल्या आयुष्याची असते, बेचव असते. नमस्कार, कारनामा मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता हे सगळं सांगण्यामागचा उद्देश काय आहे की मैत्री आपल्या प्रत्येकालाच जीवस्य कंठस्य मित्र असतात. आपल्याला बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरच्यांना जे सांगू शकत नाही त्या गोष्टी आपण आपल्या मित्रांशी हितगुज सांगत असतो, आपल्या मनातलं दुःख आपल्या मित्रांना शेअर करत असतो आणि योग्य वेळी आपल्याला आपले मित्र मदत करत असतात. आणि हे असं आगळं वेगळं नातं फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आता आपण अशी एक घटना बघणार आहोत की ज्या ठिकाणी मैत्रीच्या नात्याला कलंक लागलेला आहे. असं बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की तुझं आणि माझं वैर आहे तर त्याच्यामध्ये तू घरच्यांना का ओढतो, असं बऱ्याच ठिकाणी बोलण्यात येत असतं किंवा आपण एखाद्याला सल्लाही देत असतो. तर ही जी घटना आहे ही घटना नाशिकमधली आहे आणि नाशिकमधली मोरेमळा या ठिकाणची आहे. ह्याच्यामध्ये ह्या एरियामध्ये दोन मित्र राहतात आणि एकाच एरियातले दोन मित्र, एकाचं नाव आहे निखिल आणि दुसऱ्याचं नाव आहे प्रथमेश. अगदी खूप वर्षापासूनचे एकमेकांचे जवळचे मित्र आणि असं असल्यामुळे यांचं हिंडणं फिरणं, उठणं बसणं, गप्पा गोष्टी करणं हे सगळं सुरू होतं. आणि अशातच यांच्या नात्यामध्ये काहीतरी अडचण आलेली होती, या दोघांमध्ये भांडण झालेलं होतं आणि हे भांडण विकोपाला देखील गेलेलं होतं. पण ठीक आहे, सर्वसामान्य लोकांसाठी, तुमच्या आमच्यासाठी एक मित्रांमध्ये जर का भांडण झालं तर त्याला कोणी सिरियसली घेणार नाही, कारण हे भांडणार आणि पुन्हा काही दिवसांनी परत सोबत येणार असं आहे. तर हे जे मित्र आहेत ह्या मित्रांचं भांडण काही काळापासून चालू होतं आणि हा जो मित्र आहे हा मित्र त्यातला प्रथमेश हा काही कामानिमित्त मुंबईत गेला होता. आता मुंबईत कशासाठी गेला होता तर त्याचं काही काम असेल. आजकाल ट्रेन, बस हे सगळं जग खूप जवळ आलं आहे, सगळ्या प्रकारची वाहनं उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे माणूस सहज इकडून तिकडे जायचा निर्णय घेतो. पूर्वीच्या काळी मुंबईत यायचं झालं, पुण्यात यायचं झालं तर लोकं खूप अगोदर प्लॅनिंग करायचे, खूप अगोदर नियोजन असायचं, पण आता तसं राहिलं नाही. तर हा जो प्रथमेश आहे हा मुंबईमध्ये आलेला होता आणि रात्रीची वेळ आहे. रात्री साधारणपणे 12-1च्या वेळेस हा जो प्रथमेश आहे ह्याच्या घराला आग लागलेली आहे.
आणि आग तीव्र स्वरूपात लागण्याच्या अगोदरच म्हणजे त्याच्या घरच्यांना ही गोष्ट कळलेली आहे, कारण संपूर्ण धूर झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना काही काळाच्या आतच मग त्यांनी उठून सगळा गडबड, गोंधळ, धूर, आग हे सगळ्यातून बाहेर पळण्याचा प्रयत्न केला आहे. बाहेर येऊन बघतात तर बाहेरून दाराला कडी होती आणि हे सगळं कळण्याच्या आतच म्हणजे त्यांनी आरडाओरडा सुरू झाला आहे आणि गडबड बाहेरून मग खिडकीतून बघतात तर हा जो निखिल आहे हा बाहेर उभा होता आणि हा त्यांच्या घरी म्हणजे घरच्यांना उद्देशून बोलत होता की आता तुम्हाला सगळ्यांना मी संपवून टाकतो, आता मी तुम्हाला काही जिवंत ठेवणार नाही. आणि हे मदतीच्या आकांताने ओरडतायत, खूप काही चालू आहे आणि गडबड, गोंधळ, आग, धूर, आगडोंब हे सगळ्या बघून आजूबाजूचे शेजारी, आजूबाजूचे सुजाण नागरिक त्यांना कळलेलं आहे, कारण एकतर रात्रीची वेळ त्याच्यामुळे थोडंसं कळायला उशीर देखील झालेला आहे. पण हे सगळे जे नागरिक आहेत त्या भागातले हे त्यांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी बघितलं तर यांना मदतीची याचना करतायत, अपेक्षा करतायत आणि त्यांनी हा जो निखिल आहे याला देखील बघितलेला आहे आणि त्याचबरोबर हा तिथून पळून गेलेला आहे. आता ताबडतोब हे जे शेजारी लोक आहेत ते आले, दार उघडलं, ह्या सगळ्यांना घरातून बाहेर काढलं आणि हे सगळेजण सुखरूप वाचलेले आहेत. त्याचबरोबर शेजारील लोकांनी हे जे यातली आगडोंब होती हा विझवण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. घराचं काही नुकसान देखील झालेलं आहे आणि ही आग विझलेली आहे. आता ही आग घरातली जरी विझली असली तरी ह्या मित्रांच्या मनातली आग विझली की नाही हे त्यांचं त्यांनाच माहीत. या अगोदरसुद्धा हा जो निखिल आहे याने हा प्रथमेशच्या घरी जाऊन काहीतरी मोडतोड केलेली होती, तोडजोड केलेली होती आणि या संदर्भामध्ये हा जो प्रथमेश आहे याच्या आईने पोलीस स्थानकामध्ये जाऊन तक्रार दाखल केलेली होती, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. आणि तरीसुद्धा मग पुढे जाऊन हा जो निखिल आहे यांनी हे पाऊल उचललं आणि हा सगळा प्रकार घडवून आणला. आता बघा, म्हणजे मित्र असणे म्हणजे मित्र एखाद्याला जेवढे जास्त आहेत तेवढा तो जास्त सुखी समजावा असं आपण म्हणतो आणि ज्याला जेवढे कमी मित्र आहेत तेवढा तो एकल्ली असतो, एकटा पडलेला असतो, त्याच्या आयुष्यात दुसरं कोणी नसतं, एक मोबाईल मात्र असतो. पण हे जर का मित्रांचा गलबला, एक चांगले मित्र सोबत असतील तर ते आपल्याला प्रत्येक वेळोवेळी मदत करत असतात, आपल्याला वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवतात आणि आपल्याला एकटेपणा कधी वाटू देत नाहीत. आपल्याला जे मनात येईल ते आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकतो, त्यांना सांगू शकतो. असे हे मित्र. आता हेच जर का याच मैत्रीमध्ये जर का खडा पडला, मैत्रीच्या नात्यामध्ये जर दुरावा आला तर रागाच्या भरात येऊन ह्या कुटुंबियांवर राग निघू शकतो. ही अत्यंत दुर्दैवाची घटना आहे. आता सर्व तरुण मंडळी आहेत यांनी हे शिकायचं आहे की बाबा रे, आपण तरुण आहोत, आपल्याला आपलं अख्खं करिअर आहे, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी आहेत. काही कारणासाठी जर का आपल्या मैत्रीमध्ये जर का दुरावा येत असेल, मग कारण ते काही असू दे, आपण काही वेळेसाठी आपण लांब राहू शकतो. कदाचित असं होईल की काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर पुन्हा आपल्या आपल्या मित्राची आठवण येईल, जुन्या गोष्टी आठवतील आणि आपण परत एकत्र येऊ. पण तरुणांनी कमीत कमी हीच गोष्ट करावी की आपण आपल्या करिअरवर फोकस करावं, आपण आपल्या स्वतःच्या उन्नतीकडे प्रकर्षाने लक्ष द्यावं. या गोष्टी शक्यतो टाळाव्यात आणि मित्र हे चांगल्यासाठीच असावेत. कुठल्याही प्रकारे दुर्व्यवहारासाठी, वाईट गोष्टींसाठी मग मैत्री असू नये. एक ना एक दिवस याचा प्रत्यय हा असाच येत असतो. तर मंडळी, ही संपूर्ण स्टोरी तुम्हाला कशी वाटली, त्यातलं तात्पर्य कसं वाटलं, याच्याबद्दल आपण कमेंट करा. आपल्या कमेंटची मी नक्की वाट पाहीन. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरीमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.